हक्काचं घर मिळावं यासाठी अनेक वर्ष सातत्यानं आंदोलन करणाऱ्या गिरणी कामगारांची महाडांच्या नावे फसवणूक केली जाते का असा प्रश्न निर्माण झालाय महाडाच्या नावे गिरणी कामगारांना फोन करून त्यांच्याकडून ओटीपी मागितला जातोय त्या ओटीपीद्वारे गिरणी कामगारांचं परस्पर संमतीपत्र तयार केलं जात असल्याचा आरोप होतोय दरम्यान या ऑडिओ क्लिपची झी चोवीस तास पुष्टी करत नाही हा ऑडिओ क्लिप ऐकूया मम गिरने काम करंबर का तो शर्मा हाँ नंबर हाँ चेक हा। हाँ। करो सर एक तुम्हारा क्या पा ओटीपी तुम्हारे देना कड़ी ओटीपी आगे कशाजीपी क्या तुम एड्रेस संग बार है कि नहीं है चेक करा तुम्हाला तर याबाबत गिरणी कामगारांनी झी चोवीस तास बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया राज्य सरकारने गिरणी कामगारांच्या घरांबाबत खाजगी विकासकाची नेमणूक केलेली असून त्याच्यामध्ये दे चड्डा डेव्हलपर्स अँड प्रमोटर्स यांच्याकडून गिरणी कामगारांना परस्पर फोन केले जातात आणि त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना सांगितलं जातं की आम्ही म्हाडाच्या ऑफिस मधून बोलत आहे आणि तुम्हाला घर लागलेलं ला आहे परंतु ते घर कुठं लागले किंवा काय याची कुठलीही माहिती न देता त्यांच्याकडून एक ओ टी पी मागवला जातो आणि ओ टी पी मागवल्याच्या नंतर ते ओ टी पी सबमिट केल्यानंतर ते ॲटोमॅटिक संमतीपत्र त्यांचं जनरेट केलं जातं आणि ते डेव्हलपरच्या माध्यमातून ते आपल्याकडे कन्सेंट फॉर्म भरून घेतला जातो ओ टी पी नंबर घेतल्यानंतर दोन दिवसाने माझ्या लक्षात आलं की आपली ही फसवणूक झाली नंतर त्यांनी आधार कार्डाचीही मागणी केली मी आधार कार्ड दिलेलं नाही आणि नंतर तस चूक झाले लक्षात आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दिलेली आहे